स्वामी हेल्थ क्लबच्या वतीने सुभाष अण्णा शेजवळ यांच्या वाढदिवसानिमित्त डिप्स कॉम्पिटिशन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत 50 ते 60 स्पर्धकांनी भाग घेतला. बेंच प्रेस स्पर्धेत प्रथम क्रमांक आदित्य परदेशी, द्वितीय क्रमांक संतोष सुर्वे, तृतीय क्रमांक देव कदम, चतुर्थ क्रमांक सचिन अहिरराव आणि पाचवा क्रमांक आदित्य देवरे यांनी मिळवला. त्याचप्रमाणे डिप्स कॉम्पिटिशन स्पर्धेत 85 डिप्स मारून हर्षल शेवाळे प्रथम, 75 डिप्स मारून संदेश परदेशी द्वितीय, तर शुभम जोंधळे याने तृतीय क्रमांक मिळवला. सर्व विजेत्यांचा गौरव सुभाष अण्णा शेजवळ यांच्या हस्ते ट्रॉफी, शर्ट आणि मेडल देऊन करण्यात. स्वामी हेल्थ क्लबचे संचालक मयूर देवरे यांनी मनोगत व्यक्त केले.
स्वामी हेल्थ क्लबच्या वतीने अण्णांच्या सौजन्याने अण्णांच्या वाढदिवसानिमित्त, सुभाष अण्णा शेजवळ यांच्या वाढदिवसानिमित्त बेंच प्रेस आणि डिप्स याची कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आली होती. तर त्या निमित्ताने सुभाष अण्णा शेजवळ यांचं मोलाचं सहकार्य लाभलं, स्पर्धेसाठी स्पॉन्सरशिप लाभली. तसेच त्यांचं सहकार्य दरवर्षी अशा स्पर्धा आपण घेत जाऊ आणि त्यांचं दरवर्षी असं सहकार्य लाभत राहू आणि त्यांना वाढदिवसाच्या सर्व जिम मेंबर्सतर्फे हार्दिक शुभेच्छा.
स्पर्धेत विजयी झालेल्या देव कदम याने मनोगत व्यक्त केले.
यांनी इथे वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यक्रम आयोजित केला होता. डिप्स आणि बेंच प्रेस कॉम्पिटिशन घेतलेली. त्यात आदित्य परदेशी स्ट्रॉंग मॅन यांनी 47, 46 रिपिटेशन मारलेले आहेत आणि बऱ्याचशा जिम बघितल्या, पण प्रत्येक जिममध्ये वेगवेगळं मिळालं. इथे जरा काहीतरी वेगळंच मिळालं.
सुभाष अण्णा शेजवळ हेल्थ क्लबच्या उपक्रमाचे स्वागत केले.
आज स्वामी जिम हेल्थ क्लबच्या वतीने माझ्या वाढदिवसानिमित्त ज्या स्पर्धा घेण्यात आला त्या स्पर्धेमध्ये ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्या स्पर्धकांचं मी माझ्या सगळ्या कुटुंबाच्या वतीने सर्वात प्रथम त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. तसंच आज या स्पर्धेमध्ये ज्यांनी भाग घेऊन या स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवलं त्या स्पर्धकांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. त्याच पद्धतीने स्वामी जिमचे संचालक आदरणीय मॉन्टी सर यांनी यांच्या सहकार्याने यांच्या जिममध्ये आज जी स्पर्धा आयोजित केली माझ्या वाढदिवसानिमित्त, त्या मॉन्टी सरांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. अशाच स्पर्धा दरवर्षी या जिममध्ये घेण्यात येतील. त्या स्पर्धेमध्ये सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
अंबादास शेजवळ यांनी सुभाष अण्णा शेजवळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
सुभाष भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी जिमच्या वतीने जी बॉडी बिल्डिंगची जी स्पर्धा आज आयोजित केली होती, ज्या परिवाराच्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने, या जिमच्या वतीने सुभाष अण्णा शेजवळ यांना या वाढदिवसाच्या लाखो लाखो हार्दिक शुभेच्छा.
या प्रसंगी अंबादास शेजवळ, साहेबराव खरात, संतोष शेळके, जगदीश वाघमारे, अभिजित जगन्नाथ, राजू भालेराव, रवी धुमाळ आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.